देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुनेत्रा पवार यांना सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. सुनेत्रा पवार या अजित पवार यांच्या दृष्टिकोनातून आणि स्वप्नातील maharashtra उभारण्यास पूर्ण योगदान देतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. 28 जानेवारी रोजी बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान दुर्घटनेत अजित पवार आणि इतर 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मात्र भाजप नेतृत्वातील महायुती सरकारमध्ये सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीनंतर सत्तेतील सातत्य कायम आहे. समर्थकांच्या मते या निर्णयामुळं महायुतीला स्थैर्य मिळेल, तर काही टीकाकारांनी इतक्या वेगानं घेतलेल्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. मात्र शनिवारी पार पडलेल्या सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीनंतर त्यांच्यावर सोशल media च्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल media च्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. तसंच स्वर्गीय अजित पवार यांचा दृष्टिकोन पुढे नेण्याचा विश्वासही व्यक्त केला.